चला आज बनवते मी मस्त चना कोळीवाडा. त्यासाठी बघा चणे भिजत टाकले होते रात्री आणि नंतर दुसऱ्या दिवशी बघा आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. कुकरमध्ये टाकलेले मी आणि थोडं पाणी टाकून आपल्याला ते शिजवून घ्यायचे. जास्त नाही शिजवायचे, दोनच शिट्ट्या होऊ द्यायचे आपल्याला, म्हणजे जास्त गाळ नाही झाले पाहिजे. आणि आपले चणे तयार आहे बघा शिजून आणि एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहे. आणि त्यासाठी बघा मी डाळीचं पीठ घेतलेले आणि तांदळाचं पीठ पण घेतलेले. आपण कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकतो. आणि एक बाऊल घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहे. मी गरम मसाला टाकलेला आहे, धने पावडर, जिरे पावडर टाकलेली आहे, आमचूर पावडर टाकलेली आहे आणि काश्मीरी मिर्च पावडर टाकलेली मी. हे सगळं मीठ टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मसाले. खूप छान लागतात चणे कोळीवाडा आणि एकदम टेस्टी होतात. आणि बघा आता मीठ टाकलेलं आहे मी, परत सगळं मिक्स. आता मी बेसन पीठ टाकते एक वाटी, एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, मसाले, तांदळाचं पीठ आणि बेसन. आणि असा डो तयार करायचा मस्त. आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता चणे टाकून घ्यायचे, सगळे मिक्स करून घ्यायचे. बघा मसाला सगळा लागला पाहिजे, बेसन ते सगळं लावून आणि छान कोटिंग चांगली झाली पाहिजे आपल्याला. चण्याला सगळं लागलं पाहिजे, मसाले, बेसन. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे. आणि आता मी गॅस लावलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवून तेल टाकायचं आहे आपल्याला आणि छान गरम होऊ द्यायचं आहे तेल. आणि आता आपल्याला चणे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि चांगले तळून घ्यायचे मस्त.
आणि आता चाळणीतून आपल्याला काढून घ्यायची. तेल चांगलं निथरू द्यायचं आपल्याला. आणि बघा खूप छान तळल्या गेलेले आपले चणे. आता एका ताटात काढून घ्यायचे, परत दुसऱ्यांदा टाकून घ्यायचे आपल्याला. आणि झटपट होणारी रेसिपी मस्त. फक्त आपले चणे भिजवलेले पाहिजे आणि शिजवून पटकन तयार होतात खाण्यासाठी. आता बघा मी लसूण पण टाकलेला आहे मस्त, तो पण तळून घ्यायचा आपल्याला छानपैकी बघा, त्याच्याबरोबर खायला खूप छान लागतं. आणि हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे आता मस्त, त्या पण तळून घ्यायच्या आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा मस्त तळून झालेले आपले चणे आणि त्याच्यावर मस्त मी आता लसूण, हिरवी मिरची आणि चाट मसाला पण टाकलेला आहे आणि लिंबू पण ठेवलेला आहे बघा मस्त. आणि खाण्यासाठी तयार आहे आपला चणे कोळीवाडा.